करू नको ताई ग, अशी लाजू नको बाई, अन घाई करू नको ताई, अन असा सिंगार करुणी गता जा. अनाज येणार ग, हा सांगते, अनाज येणार ग, हा आज येणार ग, आज येणार साजन माझा, आज येणार ग, येणार ग, येणार साजन माझा. आणि म्हणून सभा आणि या मर्दाच्या संग जातीवंत होटावर मिशा आहेत ना, बरोबर की नाही? तुझ्या होटावर मिशा होत्या ना, ए नाकाच्या नाकदारा बालखाना, त्या होटावर मिशा होत्या ना तुर्रमखाना. एखादी प्रश्नाची तो एखादी उत्तर समजलं तुले? का समजलं? नाही शेवटचा राऊंड आहे माझा. का समजलं तुला? भाड खा का समजलं? तुला फक्त बंडी मागवता आली, खुचा खुचा कोणता घेतला तो सांगला का? बंडी कोणती मागवली ते सांगली का? कुचा कोणता घेतला तो सांगला का? एक एक नंबरला कोण कोण नंबर लागते ते सांगलं का?
नाही.
फुकटाची होय का शायरी? तुका चोलर समजून राहिला का?
नाही हो.
नाही तुका चोलर समजून राहिला का या सोनूले?
नाही हो.
तुझ्यासारखे तुरम खान पालखान रोजचे पाहून झाले म्हणलं, रोजच पाहता, समजलं का? और त्या हरकंडाने पीड होणार असेल लगेच शाहीर पाहिलं शायरी क्षेत्रामध्ये, समजलं का? नकट्या नाकानं नाक लावून दाखवा, लगेच पाहून झाली असते, समजलं का? अर्ध्या घड्यात झलकणारे ते शाहीर होते का? ते झलकी शायरी का? झलकी शायरी करावं लागते का? अच्छा नाकाच्या नकट्या लगेच झाले पाहून, समजलं का? आणि नंग्या कोण शायरी नंगी होऊन बसली आहे, बरोबर की नाही? या नंग्यापासून शायरी नंगे होऊन बसली आहे, नंगे आई वा आणि नंगी शायरी करून ठेवलं, समजलं का? समजने वालों को इशारा काफी होता है शेर मारने वाले, समजलं का? समझने वालों को इशारा काफी, जूता पाँव में जचता है. अरे झूठ की कोई बुनियाद नहीं होती, झूठ की कोई बुनियाद नहीं होती, क्योंकि सत्य का ही इतिहास रचता है, वो सत्य का ही इतिहास रचता है. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, या मर्दाच्या संग आणि आज ठोकली मी जंग, आणि प्राणपणाला आता मिलावते.
अन प्राणपणाला आता मी लावते.
माय पानपणाला लावते म्हणाली बाई ताई.
तुला आवाज कमी येते का? प्राणपणाला आता मी लावते.
मला आवाज नाही.
अन जरा थांबा हो, अन जरा थांबा हो, अन या युवायाची वरात काढते. जरा थांबा हो, थांबा हो, या युवायाची वरात काढते. या मर्दाच्या संग आज ठोकली मी जंग, या मर्दाच्या संग आज ठोकली मी जंग, प्राणपणाला आता मी लावते, हो प्राणपणाला आता मी लावते. हा कुचा अन जरा थांबा हो, अन जरा थांबा हो, थांबा, आवाज गेला पाहिजे. अन जरा थांबा हो, आणि या कुच्याची वरात काढते. जरा थांबा हो, थांबा हो, या कुच्याची वरात काढते. माझे मायबाप हो, शाहीर स्टेज सोडून जरी गेला काही अधिकार नाही बोलण्याचा, नाही का? आणि म्हणून रात्रभर सुंदर असं सहकार्य केलं, तुमचा सर्वांचा आभार मानते. आणि तसंच साऊंडवाले दादा सुंदर एवढा साऊंड दिलं, तुमचा सुद्धा आभार मानते. आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमंत्रित केलं, कार्यक्रम करण्याची संधी घडवून दिली, तुम्हा सर्व ठेकेदारांना सर्वांचा आभार मानते. आणि तसंच आमचे सुरेश दादा, माझे भाऊजी आकाशजी खडसे यांनी सुद्धा आम्हाला आमंत्रित केलं. रात्रभर अशी आमची चांगली सेवा केली आणि त्यांचे तुमचा सगळ्यांचा आभार मानते. आणि जाता जाता
माय बाबू.
हॅलो, बाबा जुमानाच्या चरणी मी देह वाहिला, बाबा जुमानाच्या चरणी मी देह वाहिला, बाबा हनुमानच्या चरणी मी देह वाहिला.
बाबा हनुमानाच्या चरणी मी देह वाहिला, बाबा हनुमानाच्या चरणी मी देह वाहिला.
बाबा जुमानाच्या चरणी मी देह वाहिला, बाबा जुमानाच्या चरणी मी देह वाहिला.
हनुमानाच्या चरणी मी देह वाहिला, बाबा हनुमानाच्या चरणी मी देह वाहिला.
प्रत्येक विनंती, सत्य मर्यादा प्रेमाने चालणारा सेवक, सत्य मर्यादा प्रेमाने चालणारा सेवक इकडे बाबाच्या नावाची ज्योत घरामध्ये लावतो आणि देशी भरतीमध्ये जाऊन बाबाचा जयघोष करतो. बऱ्याचशा ठिकाणी पाहायला मिळतात, बऱ्याचशा ठिकाणी इकडे माझ्या गावात आहे, तुमच्या प्रत्येक गाव गाव, पण बाबा रे त्या भगवंताची बदनाम नका करू, त्या परमेश्वराची बदनाम नका करू. कारण एक चित्त एक लक्ष एक नाभी त्या परमेश्वरांनी एका भगवंताची प्राप्ती केली, त्या बाबा जुमदेवनी एका भगवंताची प्राप्ती केली. आणि म्हणून प्रत्येक आम्ही होतो दुखी त्याने केले सुखी,
आम्ही होतो दुखी त्याने केले सुखी,
आम्ही होतो दुखी त्याने केले सुखी,
आम्ही होतो दुखी त्याने केले सुखी.
आमच्या पाठीशी तो उभा राहिला, आमच्या पाठीशी तो उभा राहिला. बाबा जुमानाच्या चरणी मी देह वाहिला, बाबा हनुमानच्या चरणी मी देह वाहिला.
आम्ही होतो दुखी त्याने केले सुखी, आम्ही होतो दुखी त्याने केले सुखी. आमच्या पाठीशी उभा राहिला, बाबा हनुमानाच्या चरणी मी देह वाहिला, बाबा हनुमानाच्या चरणी मी देह वाहिला.
माझे मायबाप हो, जे काही माझं चुकलं भुललं ते आत्मसात करा आणि जे काही वाईट गोष्टी होत्या त्या विसरून जा आणि ज्या काही चांगल्या होत्या त्या गोष्टीचा.
आत्मसात करा आणि जे काही माझं चुकलं भुललं, तुमची बहीण म्हणून, तुमची मुलगी म्हणून तुमच्या गावामध्ये आली आणि म्हणून ज्या काही माझ्याकडून जरी का चुका झाल्या असतील तर मला आपली बहीण समजून, मला आपली मुलगी समजून तुमच्या पती तुमच्या चरणी जागा द्यावा. आणि म्हणून हो माहे बापा उना भीमाचा उपकार लय हाय हो, हो माहे बापा उना भीमाचा उपकार लय हाय हो. पण तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे रा. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे रा.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे.
माये बापावर भीमाचा उपकार लय आहे रा. माये बापावर भीमाचा उपकार लय आहे रा. हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे रा. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे रा.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे. आम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे.
काल होतो सल्ला हवानी, गावाबाहेर उमऱ्यावानी. काल होतो सल्ला हवानी, गावाबाहेर उमऱ्यावानी. मान समाज नव्हती इज्जत, जगत होता कुत्र्यावानी.
कुत्र्यावानी, जगत होता कुत्र्यावानी.
प्रत्येक ठिकाणी काय काय ठिकाणी मामाजी, आपण काय काय ठिकाणी जातो कार्यक्रमासाठी. आताच्याही काळामध्ये काय काय ठिकाणी आपल्या समाजाचा विंटाळ मानतात. आताही बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं, बऱ्याचशा ठिकाणी आताही काही काही बाया त्या समाजाचं नाव घेताना माणसाला.
वाटतं, पण काही काही बाया, काही काहीच्या परिवारामध्ये, काही काही ठिकाणी, काही काही गावामध्ये आपल्या मान समाजाचं, आपल्या महासमाजाचं, आपल्या चांभार समाजाचा विचार माया मला एक सांगा माझ्या माई बाप हो, मला एक सांगा, कोण असा मायचा लाल या जगामध्ये पैदा झाला रे? कोण असा मायचा लाल या जगामध्ये पैदा झाला? अरे स्वतःच्या मुलाबाळाची न पर्वा केली, स्वतःच्या संसाराची न पर्वा केली आणि स्वतःचा संसार त्यागून त्या परमपूज्य परमात्मा डॉक्टर आंबेडकरांनी स्वतःच्या संसारासाठीच नाही तर संपूर्ण देशासाठी इतिहास घडवला, संपूर्ण समाजासाठी इतिहास घडवला. किती महान होते. आणि म्हणून मला म्हणायचं आहे, समोर काय म्हणते ऐका. काल होत लादरे हवानी, गावा बाहेर उपऱ्या वाणी. समाज नव्हती इज्जत, जगत होता कुत्र्यावाणी. तुझी वाढली किंमत, हो, तुझी वाढली किंमत कोणाच्या पायाय र, तुझी वाढली किंमत कोणाच्या पायाय र. हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे र, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. माझे मायबाप हो, कार्यक्रमाला इथंच विराम देते. आणि म्हणून जाता जाता, हो रात्र संपली पहाट झाली, अहो रात्र संपली ही पहाट झाली, तो सूर्य उगला राजा, आणि घ्या हो नमस्कार माझा, घ्या हो नमस्कार माझा,
घ्या हो नमस्कार माझा, घ्या हो नमस्कार माझा,
घ्या हो नमस्कार माझा, घ्या हो नमस्कार.